नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. बघा, माझ्या भरपूर अशा मैत्रिणी आहे की ज्या मला नेहमीच कमेंटमध्ये सांगत असतात की ताई आमच्या पायांना खूप जास्त भेगा पडलेल्या आहे, त्यावरती घरगुती काहीतरी उपाय सांग म्हणून. जर तुमच्याही पायाला खूप जास्त प्रमाणात भेगा असेल आणि तुम्हालाही जर अशा प्रकारे जर पाय सुंदर बनवायचे असेल तर आज तुमच्यासाठी अगदी सोपा उपाय शेअर करते, ज्यासाठी बघा आपल्याला कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. फक्त गूळ आपल्याला या ठिकाणी लागणार आहे आणि या गुळाची कमाल तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. कारण बऱ्याच महिलांना पाट पायाच्या टाचांना ज्या भेगा पडलेल्या असतात त्यामुळे खूप जास्त त्रास होतो, कधीकधी त्यातून रक्तही येतं आणि जास्त करून आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये देखील खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी तुमच्यासाठी आज बेस्ट असा उपाय घेऊन आलेले आहे. तर बघा, मी या ठिकाणी एक गुळाचा खडा घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला जो गुळ आहे तो व्यवस्थित किसणीच्या मदतीने किसून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी बारीक त्याला बनवायचा आहे. पूर्ण खडा जो असं आपला गुळाचा त्याला असं बारीक किसून घ्यायचा आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे, कुणीही हा उपाय बनवू शकतात, एवढा सोपा सोपी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, मी या ठिकाणी आता ही जी वाटी आहे ती थोडा वेळ साईडला ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे स्टीलची वाटी. तुमच्याकडे स्टीलची वाटी असेल एखादी खराब ती तुम्ही वापरू शकतात किंवा तडका पॅन जर असेल तो देखील वापरला तरीही चालेल. तर बघा, या ठिकाणी आता मी स्टीलची वाटी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काही गोष्टी यामध्ये टाकायच्या आहेत. तर सर्वात आधी बघा, जी मेणबत्ती असते ती मेणबत्ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. अगदी थोडासाच भाग मी मेणबत्तीचा घेतलेला होता. तुम्हाला किती जास्त हे मिश्रण बनवायचं, किती जास्त ही क्रीम बनवायची त्यानुसार तुम्ही हे मेणबत्ती जे आहे कमी जास्त क्वांटिटी घेऊ शकतात, काही अडचण नाही. तर बघा, या ठिकाणी मी अगदी थोड्या प्रमाणात थोडासा जो भाग आहे मेणबत्तीचा तो या ठिकाणी घेतलेला आहे. सर्व गोष्टी आपल्या घरातच अवेलेबल असणार आहे, यासाठी कुठलाही जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. तर बघा, या ठिकाणी मी मोहरीचं तेल ॲड करत आहे. आता समजा तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही ते नक्कीच बाजारामधून घेऊन या, कारण मोहरीचं तेल तसंही आपल्या म्हणजे पायांना वगैरे आपण जर लावलं तर खूप छान असतं. तर बघा, या ठिकाणी मोहरीचं तेल देखील मी यामध्ये ॲड केलेलं आहे. अगदी थोड्या प्रमाणातच मी गोष्टी ॲड केलेल्या आहे. तुम्हाला मिश्रण किती बनवायचं त्यानुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की हळदीचे किती सगळे फायदे असतात. जखम भरून काढण्याचं काम जे आहे हळद खूप छान प्रकारे करते आणि ज्या पायाच्या टाचेला ज्या भेगा असतात त्यासुद्धा खूप खोलवर असतात, बऱ्याचदा त्यातून रक्त देखील येतं. तर तेच आपल्याला कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी हळदीचा देखील यामध्ये वापर करणार आहोत, जे जेणेकरून जी काही जखम आहे ती लवकरात लवकर भरून निघेल. त्यानंतर बघा, आता थंडीचे दिवस चालू आहे. थंडी म्हटलं की पायांना खूप जास्त म्हणजे असं उलल्यासारखं होतात, रॅशेस वगैरे येतात, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात जे टाक टाचांमधून पाणी येतं किंवा मग रक्त येतं, तर तेच पाय सो सॉफ्ट बनवण्यासाठी आपण या ठिकाणी व्हॅसलीनचा वापर करणार आहोत. तर बघा अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला यामध्ये व्हॅसलीनचा देखील वापर करायचा आहे. खूप जास्त प्रमाणात व्हॅसलीन टाकण्याची देखील गरज नाही आहे, अगदी थोडीशी जरी टाकली तरीही पुरेशी होणार आहे. आता बघा हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने वापरायचं हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा या ठिकाणी आता मी गॅस चालू केलेला आहे. ही जी काही वाटी आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला फक्त हलकंसं याला गरम करायचं आहे, खूप जास्त प्रमाणात याला जाळायचं अजिबात नाही आहे. जोपर्यंत मेलबत मेणबत्ती जी आहे मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला गरम करायचं आहे. आता बघा मी या ठिकाणी जो काही गूळ घेतलेला होता, हे जे मिश्रण आहे गरम गरमच आपल्याला गुळावरती टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो गूळ आहे तो सुद्धा वितळेल, मेल्ट होईल. त्यासाठी बघा मी या ठिकाणी जो काही जी काही वाटी आहे स्टीलच्या वाटीचं जे काही मिश्रण आहे ते यामध्ये ॲड करत आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा आता या ठिकाणी मी गुळामध्ये हे सगळं जे काही मिश्रण आहे ते मिक्स केलेलं आहे आणि हे गरम गरम टाकल्यामुळे जो काही गूळ आहे तो सुद्धा बघा व्यवस्थित मेल्ट होणार आहे. पण बघा माझ्याकडनं काय झालं, जे मिश्रण आहे, जे पाणी होतं मेणबत्तीचं आपण तयार केलेलं, ते थोडंसं थंड झाल्यामुळे मी या ठिकाणी पुन्हा जो गूळ आहे तो पुन्हा स्टीलच्या वाटीत टाकून व्यवस्थित याला गरम करून घेतलं. आणि बघा आता गरम केल्यानंतर आपल्याला जो गूळ आहे म्हणजे पूर्ण मेल्ट करून घेतलेला आहे, उकळून घेतलेला आहे. जो गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत, त्याचा पाक जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी त्याला थोडंसं गरम करून घेतलं. आता बघा यामधलं जे जे काही आपल्याला पाणी पाणी आहे तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. जो काही गूळ असणार आहे तो आपल्याला अशा पद्धतीने खालच्याच साईडने राहू द्यायचा आहे, पतलं फक्त यातलं जे वरचं जे पाणी आहे तेच आपल्याला घ्यायचं आहे. आणि बघा आता हे जे काही वाटीतलं मिश्रण आहे ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च करण्याची आपल्याला या ठिकाणी गरज पडलेली नाही आहे. खूप युजफुल उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुमच्यातल्या कोणी जर हा उप हा उपाय जर याआधी केलेला असेल तर त्याचा जो रिझल्ट आहे तो कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण तुमची कोणाची एखाद्याची कमेंट बघून इतरांचा देखील खूप मोठा फायदा होईल. आता ही जी वाटी आहे ती आपल्याला थंड होण्यासाठी अशीच ठेवायची आहे. एक तर तुम्ही फ्रीजमध्ये या वाटीला ठेवू शकतात, एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये तुम्ही ते मिश्रण जे आहे काढून घेऊ शकतात. तर बघा मी या ठिकाणी फ्रीजमध्ये या वाटीला ठेवलं होतं. व्यवस्थित प्रकारे ही जी क्रीम आहे ती आपली तयार झालेली आहे. आता बघा याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी याआधी देखील ही क्रीम बनवून ठेवलेली होती. अशा पद्धतीने जर तुम्ही एखादी छोटीशी प्लॅस्टिकची डब्बी असेल तुमच्याकडे, मी व्हॅसलीनच्या डब्बीमध्ये काढून ठेवते, तर तुमच्याकडे कुठलीही प्लॅस्टिकची एखादी डब्बी असेल त्यामध्ये तुम्ही हे जे पाणी आहे लिक्विड होतं ते ओतून ठेवू शकतात आणि फ्रीजमध्ये आरामात तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा कधी लागेल तेव्हा तुम्ही याचा वापर केला तरीही चालेल. आता बघा रोज रात्री तुम्हाला हे पायावरती लावायचं आहे. पायावरती लावल्यानंतर व्यवस्थित म्हणजे रात्रीच्याच वेळेला लावायचं आहे, कारण जेवढा आपण रात्री लावू ना तेवढा त्याला छान मुरतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण हे पायावरती लावतो त्यावेळेस आपल्याला सॉक्स यावरती घालायचे म्हणजे घालायचेच आहे. सॉक्स घातल्यानंतर आपल्या पायाला खूप छान म्हणजे ते जे आहे आपण लिक हे क्रीम जे आहे बनवलेली क्रीम खूप छान गरमाई येते आणि त्यामुळे ज्या काही पायाच्या भेगा असतात त्या भरून निघतात, त्रासही होत नाही, त्रासही कमी होतो. आणि ज्या ज्या गोष्टी आपण यामध्ये ॲड केलेल्या आहे त्यामुळे एक प्रकारची एक रिॲक्शन तयार होते सगळ्या गोष्टी मिक्स केल्यानंतर आणि त्यामुळे खूप छान रिझल्ट आपल्या पायांना मिळतो. एकदा नक्की ट्राय करून बघू शकतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत नक्की पोचवा, कारण आपल्या मैत्रिणी भरपूर मैत्रिणी आहे त्यांना भरपूर असा त्रास होत असतो, तर त्यांच्यासाठी खरंच हा खूप फायद्याचा उपाय ठरणार आहे. त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोचवा, कारण खूप युजफुल ही रेमेडी ठरणार आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा जर तुमच्या पायाला भेगा जरी नसेल तरीही तुम्ही याला वापरू शकता. हळूवारपणे तुमच्या ज्या पायाच्या भेगा आहे त्या अशा पद्धतीने कमी होणार आहे आणि रिझल्ट तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये लगेच जाणवेल, कारण एकदा आपण गोष्ट लावतो ती रेग्युलरली जर वापर केला तर नक्कीच याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार.